महिलांसाठी ऐंशी जबरदस्त मोटिवेशन टिप्स. एक. स्वतःवर विश्वास ठेवा, तोच तुमचा सर्वात मोठा शक्तिस्त्रोत आहे. दोन. चूक झाली तरी ती शिकण्याची संधी आहे. तीन. प्रत्येक दिवस नव्या सुरुवातीसाठी असतो. चार. मी करू शकते हा विचार रोज मनात ठेवा. पाच. स्वतःची किंमत कोणालाही कमी करू देऊ नका. सहा. लोक काहीही बोलले तरी तुमचं लक्ष ध्येयावर ठेवा. सात. हार मानायची नाही, थांबायचं पण सोडायचं नाही. आठ. इतरांशी तुलना न करता स्वतःशी स्पर्धा करा. नऊ. स्वतःचा आवाज ऐकायला शिका. दहा. आत्मविश्वास दिसण्यातून नाही, कृतीतून दिसतो. अकरा. स्वतःला प्रेम करा, तो स्वार्थ नाही, गरज आहे. बारा. दिवसातून थोडा वेळ फक्त स्वतःसाठी ठेवा. तेरा. तुमच्या मनाला शांत करणाऱ्या गोष्टी करा. चौदा. आरोग्य हे सर्वात मोठं धन आहे. पंधरा. नकार देण्याची हिंमत ठेवा, नको म्हणणं चुकीचं नाही. सोळा. आराम करणं म्हणजे आळस नाही. सतरा. तुमचं शरीर आणि मन दोन्ही ऐका. अठरा. इतरांना मदत करण्यापूर्वी स्वतःची ऊर्जा भरा. एकोणीस. सुंदर दिसणं महत्त्वाचं नाही, सुंदर वाटणं महत्त्वाचं आहे. वीस. झोप, आहार, पाणी यांची शिस्त ठेवा. एकवीस. तुमचं काम बोलू द्या, तुम्ही शांत राहा. बावीस. छोट्या यशाचंही सेलिब्रेशन करा. तेवीस. रोज थोडं पुढे जा, कन्सिस्टन्सी हीच किल्ली आहे. चोवीस. चुका तुमचं सीव्ही खराब करत नाहीत, त्या अनुभव वाढवतात. पंचवीस. नोकरी नाही मिळाली तरी प्रयत्न थांबवू नका. सव्वीस. शिकणं कधी थांबवू नका. सत्तावीस. प्रत्येक महिला नेता होऊ शकते, स्वतःपासून सुरुवात करा. अठ्ठावीस. मी काहीच करू शकत नाही हा विचार कायमचा फेकून द्या. एकोणतीस. तुमचं स्वप्न मोठं ठेवा, भीती नाही, विश्वास ठेवा. तीस. यश त्यांनाच मिळतं जे सतत प्रयत्न करतात. एकतीस. शांतता म्हणजे काही न बोलणं नाही, ती समजूत आहे. बत्तीस. तुमचं मन जिंकणं हेच खऱ्या अर्थाने यश आहे. तेहत्तीस. रागावर नियंत्रण ठेवा, तो तुमचं नुकसान करतो. चौतीस. जे बदलू शकत नाही त्याची चिंता करू नका. पस्तीस. क्षमा करायला शिका, ती स्वतःसाठी असते. छत्तीस. प्रत्येक नात्यात स्वतःला हरवू नका. सदतीस. एकटं राहणं म्हणजे एकाकीपणा नाही. अडतीस. तुमचं मन स्वच्छ असेल तर चेहरा उजळतो. एकोणचाळीस. लोकांपेक्षा शांतता निवडा जेव्हा गरज वाटेल. चाळीस. स्वतःच्या मनाशी प्रामाणिक रहा. एक्केचाळीस. लहान उद्दिष्ट ठेवा आणि पूर्ण करा. बेचाळीस. प्रत्येक सकाळी स्वतःला पॉझिटिव्ह सांगणं सुरू करा. त्रेचाळीस. प्रेरणादायी पुस्तकं किंवा व्हिडिओ बघा. चव्वेचाळीस. योग्य लोकांच्या संगतीत राहा. पंचेचाळीस. आज मी काहीतरी नवीन करणार असं रोज म्हणा. सेहेचाळीस. फेलियर म्हणजे एंड नाही, तो रिस्टार्ट आहे. सत्तेचाळीस. तुमच्या जर्नीची तुलना दुसऱ्यांशी करू नका. अठ्ठेचाळीस. ध्येय लिहून ठेवा आणि ते दिसेल अशा ठिकाणी ठेवा. एकोणपन्नास. मन निराश झालं की कृतज्ञता व्यक्त करा. पन्नास. बदलाला घाबरू नका, तोच वाढ घडवतो. एक्कावन्न. सगळ्यांना खुश ठेवणं शक्य नाही, स्वतःला खुश ठेवा. बावन्न. योग्य लोक ओळखायला वेळ घ्या.
त्रेपन्न. आदर मागायचा नसतो, कमवायचा असतो. चौपन्न. स्वतःला दुर्लक्षित करणाऱ्यांना मर्यादा दाखवा. पंचावन्न. तुमचं मौन ही कधी कधी सर्वात मोठं उत्तर असतं. छप्पन्न. इतरांच्या मतांनी स्वतःचा मार्ग बदलू नका. सत्तावन्न. तू मुलगी आहेस ही मर्यादा नाही, ती शक्ती आहे. अठ्ठावन्न. कोणाचं अप्रुव्हल लागणं थांबवा. एकोणसाठ. नातं टिकवण्यासाठी स्वतः हरवणं चुकीचं आहे. साठ. प्रेम म्हणजे बळकट होणं, कमकुवत होणं नाही. एकसष्ट. आयुष्य छोटं आहे, पण आपण त्याला मोठं बनवू शकतो. बासष्ट. उद्या कधीच येत नाही, आजच सुरुवात करा. त्रेसष्ट. चुका म्हणजे शिकण्याचं साधन आहेत. चौसष्ट. स्वतःचं आयुष्य लिहायचं काम इतरांना देऊ नका. पासष्ट. जेव्हा काहीच बरोबर जात नाही तेव्हा शांत बसा, वेळ सर्व काही सुधारतो. सहासष्ट. तुमच्या वेदनांनाही अर्थ असतो, त्या तुम्हाला मजबूत बनवतात. सदुसष्ट. हास्य ही सर्वोत्तम ओळख आहे. अडुसष्ट. लोक विसरतील काय बोललात, पण नाही विसरणार कसं वाटवलंत. एकोणसत्तर. सक्सेस आधी मनात तयार होतं. सत्तर. प्रत्येक अडचण एक नवीन संधी घेऊन येते. एकाहत्तर. महिला फक्त घर नाही, समाज उभा करतात. बहात्तर. तिच्या शांततेचा अर्थ कमजोरी नसतो. त्र्याहत्तर. आई, बहीण, पत्नी, मुलगी प्रत्येक रूपात शक्ती आहे. चौऱ्याहत्तर. स्वतःचं नाव कमावणं हाच खरा सन्मान आहे. पंचाहत्तर. महिला इतरांसाठी झगडतात, स्वतःसाठीही झगडायला शिका. शहात्तर. मी पुरेशी नाही हा विचार कायमचा काढून टाका. सत्याहत्तर. तुम्ही इतरांसाठी जेवढं करता, स्वतःसाठी तितकं करा. अठ्ठ्याहत्तर. प्रत्येक महिला एक प्रेरणा आहे, स्वतःलाच ती आठववा. एकोणऐंशी. तुमच्या आवाजात बदलाची ताकद आहे. ऐंशी. जगाला बदलायचं असेल तर आधी स्वतःवर विश्वास ठेवा. एक्क्याऐंशी. सकाळचं पहिले वाक्य असू दे, आज माझा दिवस सुंदर जाणार आहे. ब्याऐंशी. इतरांचं नाही ऐकून थांबू नका, तुमचं हो सर्वात महत्त्वाचं आहे. त्र्याऐंशी. सर्वांना खुश ठेवण्याच्या नादात स्वतःला हरवू नका. चौऱ्याऐंशी. जीवनात काही मिळालं नाही तरी अनुभव नक्की मिळतो, तोच खरा खजिना आहे. पंच्याऐंशी. स्वतःला सिद्ध करण्याची गरज नाही, स्वतःला समजून घेणं पुरेसं आहे. शहाऐंशी. कधी कधी एकटी चालली तरी चालेल, पण योग्य दिशेने चालली पाहिजे. सत्याऐंशी. तुमचं स्वप्न तुम्हालाच पूर्ण करायचं आहे, दुसरा कोणी करणार नाही. अठ्ठ्याऐंशी. धैर्य हे महिलांचं खरं सौंदर्य आहे. एकोणनव्वद. तुमचं शांत राहणं म्हणजे हार नाही, ती सभ्यता आहे. नव्वद. एक दिवस असा येईल की लोक विचारतील, तू हे कसं केलंस?